जय शिवराय मित्रांनो. आणि आज रविवार आहे, त्यामुळं सुट्टीचा दिवस आहे. मग आपण आज अ, गावाला आलेलो आहे. तर गावाला इथं हे आपलं घर आहे. इकडं घर दाखव बघा, हे घर आहे आणि इकडं आपलं शेत आहे मागं, तिथं भात लावलेलं आहे. तर आज आपण त्यातले बेनणार आहे, म्हणजे जे काही बाकीचं जे असतं ना गवत बिवत ते सगळं काढणार आहे आणि बांध पण कुदळणार आहे जरा, बांध पण जरा त्यातलं ते गवत काढी वेचणार आहे आणि तिथं पावटा पेटणार आहे. तर तुम्ही आमच्यासोबत या. चला, ड्रॅगन फ्रूटचं झाड दादू दाखवलं बघा, त्यांनी लावलेलं आहे ते. हं, चला, आज आमच्याबरोबर दादू सुद्धा आहे. इकडे मी दादूला दाखवतो. हाय दादू.
हाय.
तर चला जाऊया आपण.
बाबा माझे.
हं.
हा ऐका, तुम्हाला काहीतरी दाखवायचंय. इकडे आहे.
अरे चप्पल नको घालू.
इकडे हे बघा, हे दगड मी शोधले. हे बघा, हे वाला दगड.
हं, चला लवकर चला, लय काम आहे आपल्याला.
चला आम्ही आता वावरात
तू तर काय काम करायचं नाहीस आता.
करतो का?
करतोस? बरं ठीक आहे. हे बघा, हे आपलं भाताची शेत आहे. हे ह्याच्या खालचं आणि त्याच्या खालचं असं. तर ह्यातलं आता आता भात चांगले उगून आलेले आहेत. तर आता गवत काडी वेचायची यातली.
बाबा मग बाबा मग कोण?
अरे ते पावट्याचं नाही घेतलं.
हो का?
हाती घोडा पालकी, जय कन्हैया लाल की. मी पण त्याच्यासाठी चालत.
हं, काढ मग. मी चाललोय.
व्हिडिओ सुरू आहे.
हां राहू दे, सुरूच राहू दे. मी चाललोय माझ्या मागे चाल. नीट घे.
हम्म?
व्हिडिओग्राफरला म्हणलं नीट घे.
मम्मी बाई, इथं खेकडा आहे.
काय काय खेकडाची काय खेकडाची
बघायचं अख्खा बांध केला मग.
वा.
आता तो कुजवून फक्त लावायला लागल. हे काढा थोराट.
सर्व
काय खेकडाची दाखव ना.
तिकडे नको टाकू त्यांच्या.
हे काय खेकडाची
नाही नाही, हे आपलं बांधव ठेवलंय सगळं
हम्म.
काय खेकडाची?
बघा. ते उचलत न्यायचं.
बाळा काढ तू व्हिडिओ काढ.
माझं गाव पुणे पुणे जिल्ह्यातील मुळशी तालुक्यातील अकोले आहे आणि गावाला घर आहे, शेती आहे. आणि आम्ही म्हणजे इतर दिवशी म्हणजे पूर्ण आठवडाभर पुण्यात काम करून वगैरे दमलेलो असतो ऑफिसमध्ये, आणि गाव किंवा गावातील शेत हे खरं रिलॅक्सेशन आहे. तिथं सर्व परिवारासोबत आम्ही एकत्र काम करतो. मी, बायको, पोरं, आई वडील आम्ही सगळेच एकत्र येतो आणि सगळे एकत्र काम करतो. तर हे खरंच एकत्र परिवाराने काम करणं सुखाचं असतं माझ्यासाठी हे क्षण. त्यामुळे शेती पाहिजे, शेतीत खरा आनंद आहे. हे बघा, हे आपले इंद्रायणी भात आहे. इंद्रायणीच तांदूळ असतो आपल्याकडे नेहमी. आणि बांधावर आम्ही पावटा लावतो, त्यासाठी बांध वगैरे सगळा साफ करून घेतो आधी. कसा इंद्रायणीचा हिरवागार मावळ मावळ मुळशीचा इंद्रायणी इथं फेमस आहे खूप, आणि बऱ्यापैकी सगळेच शेतकरी इंद्रायणी तांदूळच करतात.
ह्यो माझा नाही रोजंदारी काम, शेती धर्म ह्यो माझा नाही रोजंदारी काम. ह्या मातीत रुजला माय बापाजीचा घाम, ह्या मातीत रुजला माय बापाजीचा घाम. कणग्या भरू दे दोथडी गळे दाटू दे जात्याचे, कणग्या भरू दे दोथडी गळे दाटू दे जात्याचे. शिवबा राजाच्या पालखीला शब्द बांधील मोत्याचे, शिवबा राजाच्या पालखीला शब्द बांधील मोत्याचे. कणग्या दाटू दे दोथडी गळे दाटू दे जात्याचे, शिवबा राजाच्या पालखीला शब्द बांधील मोत्याचे. आल्या पाच पाच गवळणी, आल्या पाच पाच गवळणी, पाच रंगाचा शिंगार करुनी, पाच रंगाचा शिंगार करुनी, पाच रंगाचा शिंगार करुनी, आल्या पाच पाच गवळणी. पहिली गवळण रंग सफेद, पहिली गवळण रंग सफेद. मी विसरलो.
तर आपण नेहमी चित्रपटातील गाणी आणि त्याच्या कडव्यांविषयी व्हिडिओ बनवत असतो, पण आज मी माझ्या शेतातील पावटा लावणी आणि भाताचा वगैरे व्हिडिओ बनवला गावातला. तर तुम्हाला हा कसा वाटला नक्की मला सांगा आणि आवडला असेल तर आपल्या चॅनलला नक्की लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद, खूप खूप धन्यवाद तुमचे.